नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रात बँकेत तब्बल सातशे पन्नास अधिकारी पदांची कायमस्वरूपी भरती केली जाणार आहे. विशेष म्हणजे बँकिंग क्षेत्रामध्ये अग्रगण्य असलेल्या पंजाब नॅशनल बँकेमार्फत ही संधी उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. यासाठी इच्छुक आणि पात्र अशा उमेदवारांकडनं तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवले जात आहे. कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून कोणत्याही शाखेतून तुम्ही फक्त पदवी घेतलेली आहे आणि तुमचं वय वीस ते तीसच्या दरम्यान आहे तर तुम्ही या पदांसाठी ॲप्लिकेशन करू शकता. यामध्ये अठ्ठेचाळीस हजार चारशे ऐंशी ते पंच्याऐंशी नऊशे वीस या जबरदस्त स्केलनुसार उमेदवारांना पगार बँकेमार्फत दिला जाणार आहे. या व्यतिरिक्त भरपूर सारे अलाउन्सेस, बेनिफिट देखील उमेदवारांना प्राप्त होणार आहे. यासाठी कसं अप्लाय करायचं, कोण अप्लाय करू शकतं, एक्झामचं स्वरूप नेमकी कसं असणार आहे, संपूर्ण माहिती आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत. यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती आज पहिल्यांदा असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, जसं की तुम्ही बघू शकता, संपूर्ण देशात बँकिंग क्षेत्रामध्ये अग्रगण्य असलेल्या पंजाब नॅशनल बँकेमार्फत कायमस्वरूपी पदांची भरती केली जात आहे. विशेष म्हणजे महाराष्ट्रात देखील या पदांची भरती केली जाणार आहे. कायमस्वरूपी पद्धतीने ही भरती असणार आहे, ज्यासाठी उमेदवारांना तीन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ते तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये ऑनलाईन पद्धतीने अर्ज करणं आवश्यक असणार आहे. सर्वप्रथम उमेदवारांची ऑनलाईन टेस्ट घेतली जाणार आहे. साधारणपणे दोन हजार पंचवीसच्या डिसेंबर किंवा दोन हजार सव्वीसच्या जानेवारी महिन्यामध्ये ही टेस्ट घेतली जाण्याची शक्यता या ठिकाणी वर्तवली जात आहे. यामध्ये मित्रांनो लोकल बँक ऑफिसर्स म्हणजे अधिकारी पदांची तब्बल सातशे पन्नास जागा भरल्या जात आहे, ज्यासाठी उमेदवारांना अठ्ठेचाळीस हजार चारशे ऐंशी ते पंच्याऐंशी हजार नऊशे वीस या सातव्या वेतन आयोगाच्या स्केलनुसार पगार दिला जाणार आहे. पगाराव्यतिरिक्त भरपूर सारे अलाउन्सेस, बेनिफिट देखील उमेदवारांना बँकेमार्फत दिले जाणार आहे. आता या ज्या सातशे पन्नास जागा भरल्या जात आहे, स्टेट वाईज किती किती जागा असणार आहे हे देखील तुम्हाला या टेबलमध्ये बघायला मिळणार आहे. मित्रांनो, तुम्ही महाराष्ट्रातून असाल आणि मराठी भाषा तुम्हाला येत असेल तर तुम्ही या एकशे पस्तीस जागेंसाठी ॲप्लिकेशन करू शकता. या एकशे पस्तीस जागा कॅटेगरीनुसार कशा पद्धतीने विभागल्या गेलेल्या आहे ते देखील तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. महाराष्ट्राव्यतिरिक्त उमेदवारांना बाकीच्याही राज्यातून ॲप्लिकेशन करता येणार आहे, मात्र त्या राज्याची जी लोकल लँग्वेज या ठिकाणी दिलेली आहे ती उमेदवारांना येणं आवश्यक असणार आहे. मित्रांनो, तुम्हाला मराठी भाषा येत असेल तर तुम्ही महाराष्ट्रातील एकशे पस्तीस जागेंसाठी ॲप्लिकेशन करू शकता. सर्वाधिक जागा महाराष्ट्रासाठी या ठिकाणी भरल्या जाणार आहे. अशा पद्धती मित्रांनो संपूर्ण देशात तब्बल सातशे पन्नास पदांची एक मोठी आणि कायमस्वरूपी अशी भरती असणार आहे. यासाठी मित्रांनो तुम्ही कोणत्याही एकाच राज्यामधनं ॲप्लिकेशन करू शकता. या ठिकाणी बघू शकता, कोणत्याही एकाच राज्यातून उमेदवारांना ॲप्लिकेशन करणं बंधनकारक असणार आहे.
जर तुम्ही भारताचे नागरिक आहात आणि तुमचं वय वीस ते तीस वर्षाच्या दरम्यान आहे तर अशा उमेदवारांना या पदासाठी ॲप्लिकेशन करता येणार आहे. कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून कोणत्याही शाखेतून ग्रॅज्युएशन म्हणजे पदवी झालेले, फक्त पदवी, मग ती कोणत्याही शाखेतून असेल, तुम्हाला या ठिकाणी ॲप्लिकेशन जे आहे ते करता येणार आहे. या व्यतिरिक्त ज्या राज्यातून तुम्हाला ॲप्लिकेशन करायचं आहे त्या राज्याची लोकल लँग्वेज तुम्हाला लिहिता, वाचता आणि बोलता येणं आवश्यक असणार आहे. जसं महाराष्ट्रातून ॲप्लिकेशन करायचं असेल तर महाराष्ट्राची लोकल लँग्वेज मराठी भाषा तुम्हाला लिहिता, वाचता, बोलता येणं आवश्यक असणार आहे. आता यानंतर मित्रांनो खाली गेल्यानंतर तुम्ही बघू शकता, जरी वीस ते तीस वर्षादरम्यान तुमची वयाची अट असली तरी राखीव प्रवर्गातील लोकांना मात्र वयाची विशेष शिथिलता देण्यात येणार आहे. यामध्ये एस सी एस टी उमेदवारांना पाच वर्ष, ओ बी सी उमेदवारांना तीन वर्ष, तर फिजिकली डिसेबल उमेदवारांसाठी दहा वर्ष वयाची अतिरिक्त सूट असणार आहे. या व्यतिरिक्त ex serviceman, nineteen eighty four रायवर्डचे person अशा उमेदवारांसाठी देखील वयाची विशेष शिथिलता तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. यामध्ये मित्रांनो खाली गेल्यानंतर तुम्ही बघू शकता एक्झामचं स्वरूप नेमकी कसं असणार आहे. सर्वप्रथम उमेदवारांची ऑनलाईन टेस्ट या ठिकाणी घेतली जाणार आहे. ऑनलाईन टेस्टनंतर स्क्रीनिंग टेस्ट असणार आहे, मग लोकल लँग्वेज टेस्ट आणि सर्वात शेवटी पर्सनल इंटरव्ह्यू म्हणजे वैयक्तिक मुलाखत या ठिकाणी असणार आहे. आता ऑनलाईन रिटन टेस्टमध्ये तुम्ही बघू शकता पाच वेगवेगळ्या विषयावरती उमेदवारांना प्रश्न विचारले जाणार आहे. टोटल दोनशे प्रश्न दोनशे गुणांसाठी या ठिकाणी विचारले जाणार आहे आणि ज्यासाठी एकशे ऐंशी मिनिट म्हणजेच तीन तासाचा अवधी उमेदवारांना दिला जाणार आहे. हे सर्व प्रश्न ऑब्जेक्टिव्ह टाईपचे असणार आहे, म्हणजे वस्तुनिष्ठ बहुपर्यायी स्वरूपाचे असणार आहे. यामध्ये क्वालिफाय केल्यानंतरच उमेदवारांना पुढच्या प्रोसेससाठी बोलावलं जाणार आहे. यामध्ये प्रत्येक प्रश्नासाठी एक गुण असणार आहे, मात्र प्रत्येक एका चुकीच्या आन्सरसाठी वन फोर्थ म्हणजे झिरो पॉईंट पंचवीस मार्क उमेदवारांचे कापले देखील जाणार आहे. त्यानंतरची पुढची जी स्टेज आहे स्क्रीनिंग, यामध्ये तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन केलं जाणार आहे, तुमचे डॉक्युमेंट चेक केले जाणार आहे आणि त्यानंतर लोकल लँग्वेज टेस्टसाठी देखील उमेदवारांना बोलवलं जाणार आहे. आता ही लोकल लँग्वेज टेस्ट कुणाला द्यायची आहे? जर तुम्ही महाराष्ट्रातून ॲप्लिकेशन करत असाल, महाराष्ट्राची लोकल लँग्वेज मराठी भाषा तुम्ही दहावी किंवा बारावीला शिकलेले आहात, म्हणजे दहावी किंवा बारावीला मराठी भाषा हा एक सब्जेक्ट तुम्हाला होता, तर तुम्हाला ही लोकल लँग्वेज टेस्ट देण्याची आवश्यकता नसणार आहे. मात्र बाकी उमेदवारांना ही लोकल लँग्वेज टेस्ट द्यावी लागणार आहे. जसं तुम्ही महाराष्ट्राव्यतिरिक्त बाहेरच्या राज्यातून ॲप्लिकेशन करत आहात आणि तुम्हाला तिथली लोकल लँग्वेज तुम्ही दहावी किंवा बारावीला शिकलेले नाही आहात, तर तुम्हाला ही लोकल लँग्वेज टेस्ट द्यावी लागणार आहे. त्यानंतर मित्रांनो वैयक्तिक मुलाखत असणार आहे, पन्नास गुणांची ही वैयक्तिक मुलाखत असणार आहे आणि सर्वात शेवटी मित्रांनो फायनल सिलेक्शन केलं जाणार आहे. यामध्ये तुमचे इंटरव्ह्यूचे म्हणजे मुलाखतीचे मार्क आणि ऑनलाईन एक्झामचे मार्क काउंट केले जाणार आहे आणि त्यानुसार मेरिट लिस्ट तयार केली जाऊन पात्र अशा उमेदवारांना नियुक्ती या ठिकाणी दिली जाणार आहे.
आता एक्झाम सेंटर कुठे कुठे असतात तुम्ही बघू शकता. भारतातील विविध शहरामध्ये एक्झाम सेंटर असणार आहे. तुम्ही महाराष्ट्रातून जर ॲप्लिकेशन करत असाल तर महाराष्ट्रासाठी मुंबई, नवी मुंबई, ठाणे, एम एम आर, नागपूर, नाशिक, पुणे, कोल्हापूर, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, सातारा आणि सांगली हे एक्झाम सेंटर असणार आहे. तुमचं नजदीकचं जवळचं सेंटर तुम्ही ऑनलाईन फॉर्म भरतेवेळी देऊ शकणार आहे. त्यानंतर इंटरव्ह्यूला जाताना तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या वेळेस कोणकोणते डॉक्युमेंट तुम्हाला घेऊन जायचे त्याची देखील लिस्ट तुम्हाला याच पी डी एफमध्ये बघायला मिळणार आहे. तुमच्या माहितीसाठी पी डी एफ मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देखील दिलेली आहे. आता यामध्ये तुम्ही बघू शकता S C S T physically disable उमेदवारांसाठी एकोणसाठ रुपये म्हणजे फिफ्टी नाईन रुपीज, तर बाकी उमेदवारांसाठी अकराशे ऐंशी रुपये इतकं परीक्षा शुल्क असणार आहे. परीक्षा शुल्क उमेदवारांना ऑनलाईन पद्धतीने पे करता येणार आहे. मित्रांनो, तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ही ऑनलाईन पद्धतीने ॲप्लिकेशन करण्याची शेवटची तारीख असणार आहे. यासाठी उमेदवारांना दिलेल्या संकेतस्थळावरती यायचं आहे. संकेतस्थळाची लिंक मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तिथे जाऊन तुम्हाला तुमचा email address, mobile number अचूक टाकायचा आहे. त्यानंतर एक रजिस्ट्रेशन I D आणि पासवर्ड तुम्हाला प्राप्त होईल. तो रजिस्ट्रेशन I D password घेऊन लॉग इन करायचा आहे. लॉग इन केल्यानंतर संपूर्ण वैयक्तिक माहिती, शैक्षणिक माहिती, त्यांचं जे डॉक्युमेंट विचारलेले आहे, फोटोग्राफ, सिग्नेचर व्यवस्थित अपलोड करायचे आहे आणि सर्वात शेवटी तुमची फॉर्म भरण्याची जी प्रक्रिया आहे ती पूर्ण करायची आहे. त्यानंतर मित्रांनो, खाली गेल्यानंतर तुम्ही बघू शकता उमेदवारांसाठी काही महत्त्वाच्या सूचना दिल्या आहे. यामध्ये email address, mobile number form भरतेवेळी अचूक देणं आवश्यक असणार आहे, कारण याच ईमेल ॲड्रेसवरती मोबाईल नंबरमार्फत तुमच्याशी फ्युचरमध्ये कम्युनिकेशन केलं जाणार आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो, अत्यंत महत्त्वपूर्ण असा हा व्हिडिओ होता. कायमस्वरूपी पदांची भरती असणार आहे. विशेष म्हणजे महाराष्ट्रात उमेदवारांना जॉब करण्याची संधी या वॅकन्सीमार्फत प्राप्त होणार आहे. तर मित्रांनो, फॉर्म भरतेवेळी कोणत्याही प्रकारची अडचण तुम्हाला येत असेल तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला नक्की शेअर करा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.